आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. जगप्रसिद्ध तिरुमाला तिरुपती देवस्थान येथे प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडवांमध्ये शुद्ध तुपाऐवजी बनावट तूप आणि प्राण्यांच्या चरबीचा वापर झाल्याचा धक्कादायक आरोप समोर आलाय. तपासात उघड झालंय की अजय कुमार सुगंध नावाच्या व्यक्तीनं भोले बाबा ॲग्रॉनिक डेअरी नावाच्या कंपनीला मोनोडिग्लिसराइड्स आणि ॲसेटिक ॲसिड एस्टर सारख्या रासायनिक पदार्थाचा पुरवठा केला होता. या रसायनांचा वापर तूप तयार करण्यासाठी केला जात असल्याचं स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे याच डेअरीकडून तिरुपती देवस्थानाला तुपाचा मोठ्या प्रमाणात पुरवठा करण्यात येत होता. पुढे असं समोर आलंय की या डेअरीनं मागील पाच वर्षात कुठल्याही ठिकाणाहून दूध किंवा लोणी खरेदी केलेलं नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या किमतीचे तब्बल अडुसष्ट लाख किलो तूप हे मंदिराला पुरवलं होतं. आणि हीच बाब संशयास्पद ठरली. सीबीआयच्या तपासानुसार गेल्या वर्षी मंदिर समितीनं जे जनावरांच्या चरबीची भेसळ असलेलं तूप नाकारलं होतं, तेच तूप नंतर वैष्णवी डेअरी मार्फत लेबल बदलून पुन्हा मंदिराला पुरवलं गेलं आणि याच तुपाचा वापर लाडू प्रसाद तयार करण्यासाठी करण्यात आला होता. अजय कुमार सुगंध गेल्या सात वर्षांपासून या डेअरींना रासायनिक पदार्थ पुरवत होता. त्याच्या विरोधात ठोस पुरावे मिळाल्यानंतर त्याला दिल्लीहून अटक करण्यात आली असून सध्या तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या वर्षीच्या प्रयोगशाळेच्या अहवालातही तिरुपतीच्या लाडूमध्ये फिश ऑइल आणि बीफ टॅलो असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे या श्रद्धास्थानाच्या प्रसादात झालेल्या भेसळीचं प्रकरण पुन्हा एकदा देशभरात तीव्र चर्चेचं आणि संतापाचं कारण ठरतंय.